Deshsatta News Reporter, जनतेचा आवाज, निर्भीड पत्रकारितेचा अभिमान.
छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या गळीप हंगामाचा शुभारंभ उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी अजितदादांनी तुफान कॉमेडी भाषण करत कार्यकर्त्यांना हसवलं आहे.
त्या दिनाच्या पण मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. खरं तर त्याचा उल्लेख पृथ्वीराज बापूंनी केला. मी दत्तामामा गेल्याच महिन्यामध्ये आपल्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या एरियामध्ये आपलं जे मंगल कार्यालय आहे तिथं ऊस शेती बुद्धी तिथं कृत्रिम बुद्धिमत्तेच्या तंत्रज्ञानाचा वापर, आता आमच्या काटे देशमुखांचा तिथं आम्ही एक एकशे वीस टन काय एकशे अठ्ठावीस टन, त्यांनी तर अजून ए आयचा वापर करायचा आहे. ए आयचा वापर न करता त्या पट्ट्याने एकशे अठ्ठावीस टन ऊस काढला आणि ए आयचा वापर केला तर तो दीडशे टनाच्या पुढेच जाईल. म्हणजे शेतकऱ्यांनी मनात आणल्यानंतर खरंच कष्ट करायचे म्हटलं आणि खरंच रोजच्या रोज रानात जाऊन काम करायचं म्हटलं, नाहीतर उगीच चकाट्या पेटवायचे. दत्ता बाबा ते काय चाललंय, ते बापू आज असं काय म्हणलं आणि दादा परवा तसं काय म्हणलं, अरे काय करायचं ती बघ, काय करायचं ते करतील, तुम्ही तुमचं शेती बघा ना. कटाचं गाजर गवत निघाला आणि गप्पा तर हात, देशात काय चाललं, मोदी साहेब काय म्हणले, अमित शाह साहेब काय म्हणले. अरे तुम्ही नका ती काळजी करू, काळजी करणारे आहेत. तुम्ही पहिल्यांदा तुमच्या प्रपंचाची काळजी करा. इथं एकशे अठ्ठावीस टन एकरी ऊस काढलाय आणि त्याचा आम्ही सत्कार करतोय. आणि कितीतरी शेतकरी आहेत अठ्ठावीस टन पण ऊस काढत नाही एकरी. अठ्ठावीस टन, शंभर टन तर मी बाजूलाच ठेवतो. अरे काय जरा जनाची नाही मनाची काहीतरी राव वाटरा. बरं, आम्ही बामा सगळेजण कॅनॉल उन्हाळ्याचा कधी बंद केलाय? तुम्ही आम्हाला निवडून दिले, त्याच्या आधी कॅनॉल बंद व्हायचे. काही का असं ना, अजून तरी आम्ही ह्याही वर्षी कॅनॉल बंद होऊन देत नाही. परंतु कॅनॉल बंद होऊन न देता काही काही ठिकाणी वळणावर कॅनॉल फुटतोय, मध्ये आमच्या पिंपरीमध्ये फुटला, काही ठिकाणी लिकेज होत आहे. जरा लाईनिंग करायचं म्हटलं थोडं, नाही नाही लाईनिंग काय करायचं. अरे आता नवीन जे प्रकल्प होतात तिथं शंभर टक्के बंद पाईपलाईन बंद पाणी द्यावं लागतं. हे फाटेन कॅनॉल तर बंदच केलेले आहेत, तिथं ते ऐकतात. परंतु आम्ही आता तुमच्याकडे पाच वर्षांनी यायचं असतं, पुन्हा आता आता जिल्हा परिषद यायचंच आहे, नगरपालिका, त्याच्यावर जास्त दुखून पण चालत नाही. आम्ही आमच्या एका मनाला सांगतो गपरे गपरे गपरे, कारण शेवटी बटन दाबून घ्यायचं असतं तुमच्याकडनं, ते लय वेगळं. त्याच्यावर मोदी साहेब म्हणतात ना, एकाच वेळेस निवडणुका उद्या परत पाच वर्ष काही नाही, तसं झाल्यावर जरा शिस्त आणता येईल.
म्हणजे आता नाही आणायची, काही काळजी करू नका. पण मित्रांनो, काही भागामध्ये टेलला पण आपले इंदापूरचे बांधव राहतात. माझ्या वीरमधनं निरा डावा उजवा कालवा सुरू झाल्यानंतर आपल्यालाही पाण्याची जी पाळी आहे ती आज पंचेचाळीस दिवस, चाळीस दिवस, कधी पन्नास दिवस मिळत नाही, ती लवकर मिळायला सुरुवात होईल. आमचे आजोबा सांगायचे आम्हाला पंधरा दिवसांनी फाटा सुटायचा, म्हणजे आजोबा हयात असताना. आता तर तसं नाहीये. आणि त्याच्यात झालंय काय, काय काय लोक फार वस्ताद निघाली. त्यांनी काय केलं, नेमकं दूरची दृष्टी, दूरची कॅनॉलच्या वर मस्तपैकी जिरायत जमिनी स्वस्तात घेतल्या, पाईपलाईन केली, विहीर पाडली कॅनॉल खाली आणि पाणी नेलंय वर. त्यांची मोटर बंदच नाही. आम्ही कॅनॉलच्या खाली, आम्हाला मात्र पाणी चाळीसाव्या पस्तीसाव्या दिवशी, आणि ज्यांच्या विहिरी जवळ आहेत त्यांना पाणी कायमच चालू आहे. आता तर काय दिवसाच वीज मिळते, कारण सोलर पॅनल आहे. अशा पद्धतीनं चाललंय. वर कांद्याच्या पातीसारखे ऊस दिसतात हो. हेलिकॉप्टरमधनं कधी जायची संधी मिळते तुमच्या कृपेमुळं, त्यावेळेस आम्ही बघत असतो. आणि खाली मात्र परिस्थिती वेगळी आहे. त्या दत्तामामा पण हुशार, त्यांनी पण माळावर लय जमीन कुठं कुठे घेतली. आता येताना मला काय सांगतोय, मी जागा सांगत नाही, दादा इथं जमीन घेतली होती, पुढं रस्ता रुंद होईल, पण त्या आयला तिथंच पूल आला नेमका तिच्या आयला. म्हणजे बघा डोकं कुठं चाललंय की रस्त्याच्या कडेला जमीन तिच्या आयला. आमच्या बाप दादानी कधी आम्हाला कळलं नाही, आम्ही रस्त्याच्या कडेने घेतल्या असत्या. त्याच्यामध्ये म्हणजे एका गोष्टीचं कौतुक आहे की त्यांना पुढचं दूरची दृष्टी आहे. फक्त ती दूरची दृष्टी आम्हालाही सगळ्यांना सांगितली तर आमचंही भलं होईल त्याच्यात, असं आम्हाला म्हणायचं. त्याच्यात झाली दहा दहा एकर आणि त्याला झाली दोन पोरं, ते आला पाच एकरात, आणि नंतर झाला अत्यल्प भूधारक, आणि नंतर तर पुढचा भूमिहीन होणार आहे का काय कुणाला माहिती. हे असलं होतंय. त्याच्याकरता प्रपंच वाढवत असताना कुटुंब मर्यादित ठेवा. त्यामध्ये आम्हाला बरेच कायदे करायचे होते, पण काही अडचणी आल्या. त्याच्यावर निवडणुकीला उभं राहण्याच्या करता दोन पेक्षा तीन अपत्य असेल तर त्याला उभं राहता येणार नाही. त्याच्यामध्ये आम्ही वेगळा विचार करत होतो की ज्या सवलती सरकार देतं त्या सगळ्या सवलती तुम्हाला पाहिजे असतील तर दोन पेक्षा तिसरं अपत्य असेल तर त्याला मिळणार नाही. जो मर्यादित ठेवेल त्याला मिळेल. ज्याला पलटण वाढवायची मग वाढव बाबा, आमचं काय म्हणणं नाही. काय काय म्हणतात त्याची कृपा, हा तुझ्या आयला तुझी कृपा आहे त्याची कृपा काय सांगतो. असं कुठं त्याची कृपेवरून पोरं झाली तुय. एक जण म्हणले होते आंबा खाऊन पोरग होतं, पण काय खरं नाही ते. काय खाऊन काय होतंय ते मी सांगायची गरज नाही. बरीच लोक बसलीत म्हणतील काय आज बडबडायला लागला. मला एवढं.